मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मोनिका मल्हारबरोबर खूप गोड गोड बोलते आणि म्हणते, तू एवढ्या मोठ्या मीटिंगला चालला आहेस, तू जरा छान छान कपडे घाल, माझा ड्रेसिंग सेन्स छान आहे तुला असं वाटतं ना? तेव्हा तो म्हणतो की हो. असं म्हणून आता तो तिला तिला हवी ती कपडे द्यायला सांगतो. तेव्हा आता मोनिका छानसा कोट काढते आणि मल्हारला घालायला देते. त्यावेळी मल्हार म्हणतो की ही कपडे खरंच छान दिसत आहेत मला. मोनिका म्हणते, थांब हा, मी हे जॅकेट आतमध्ये ठेवते. असं म्हणून ती कपाटाजवळ जाते आणि तेथे काही बद्दल काही पुरावे भेटतायत की नाही हे शोधत असते. तर आता मुद्दामच ती तेथे मल्हारचा जो बेल्ट असतो त्याने बोट कापून घेते आणि म्हणते, बापरे, रक्त यायला लागलं. मल्हार म्हणतो, अगं अचानक काय झालं? ती म्हणते, अरे तुझा बेल्ट घेताना मला ते थोडं बोटाला लागलं आणि मग त्यातून रक्त येतंय. प्लीज मल्हार, मला खूप त्रास होतोय, तू क्षमावहिनीच्या रूममध्ये जाऊन जरा फर्स्ट एड बॉक्स घेऊन येतो का? मल्हार आता ठीक आहे असं म्हणतो. तो म्हणतो की पाण्याखाली हात धर, पण ती नाहीच म्हणते. मल्हार आता क्षमाच्या रूममध्ये जातो. मोनिका आता मल्हार नाही या संधीचा फायदा घेते आणि लगेच मल्हारचा मोबाईल चेक करू लागते, मेसेजेस पाहते, सर्व कॉल्स डिटेल्स देखील चेक करते. आता त्यामध्ये काहीही तिला सापडत नाही. ती म्हणते, मल्हार तर माझ्यापेक्षा हुशार निघाला, याने तर कोणताच पुरावा इथे ठेवला नाही, असं म्हणून ती भयंकर चिडते. तेवढ्यातच मल्हार तेथे येतो आणि तिच्या त्या जखमेवर बँडेज करतो. तर ती मल्हारला म्हणते, माझ्यामुळे तुला खूप उशीर झाला, सॉरी हा मल्हार, तू चहा घेऊन जा, मी आता चहा पटकन बनवायला सांगते, नाही तर रेडी असेलच. त्यावेळी मल्हार म्हणतो, अगं नको मला चहा. तरीही ती म्हणते की चहा घेऊनच जायचा आहेस मल्हार. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. मोनिका लगेच चहाची तयारी करण्यासाठी बाहेर जाते. मग नंतर मल्हार आता मोबाईल हातात घेतो आणि म्हणतो, बापरे, माझ्या बोटाला कसं रक्त लागलं? आता हे रक्त मोनिकाचंच दिसते. समजतं की मोनिकाने माझा मोबाईल चेक केला आहे. तो आता म्हणतो, हिला काय शोधायचं असेल नक्की माझ्या मोबाईलमध्ये? तिकडे सगुणा आणि भिकाजी हे दोघेही आता तहसील कार्यालयाजवळ आलेले असतात. ते दोघेही म्हणतात की आता आतमध्ये जायचं आणि अंगठा जुळवून पाहायचा. सगुणा म्हणते, हो मी तसंच करणार आहे. अरे आता मला म्हणतायत की 5 लाखाऐवजी 10 लाख दे. या म्हाताऱ्या बाईने कुठून 10 लाख रुपये आणायचे? अंगठा जुळत नाही म्हणतात आणि खोटं फसवले असं म्हणतात. माझ्या मंजुळेचा अंगठा मी स्वतः घेतला होता आणि तो या पेपरवर लावला होता, मला आठवतंय ना. मग यांचं काय एवढं, मी आता आतमध्ये जातेस. त्यावेळी भिकाजी म्हणतो, हो थांब जरा, पण अगं या टोळ्या असतात टोळ्या, म्हणजे आजी गाठवायची किंवा म्हातारं माणूस गाठवायचं आणि त्यांना असं फसवायचं, डबल पैसे घ्यायचे. सगुणा म्हणते, मी पाहतेच ना आता त्यांच्याकडे, माझ्याकडून कसे डबल पैसे उकळतायत ते, तू चल आतमध्ये.
मला ना जरा भीतीच वाटतीये असं म्हणून आता ते दोघेही तहसील कार्यालयामध्ये जातात. तेथे गेल्यानंतर आता कुणाचा जो अंगठा असतो तो त्या पेपरशी मॅच करतात तर तो मॅच होतो. तर त्या मॅडम मंजुळाचा अंगठा मॅच करून पाहतात तर तो मॅच होत नाही. ते पाहताच आता दोघांनाही धक्का बसतो. त्यावेळी सगुणा म्हणते, असं कसं, माझी एकच मुलगी आहे, मग असा अंगठा मॅच का होत नाही आहे? भिकाजीला जरा धक्काच बसतो, तो म्हणतो हे वेगळंच काहीतरी प्रकरण दिसतंय. पुढे आता सगुणा म्हणते की तुमच्या कॅम्प्युटरमध्येच काहीतरी फॉल्ट असेल, नीट पहा, अहो माझी एकच मुलगी आहे असं वारंवार ती सांगत असते. त्याचवेळी आता त्या मॅडम असतात त्या म्हणतात, मला काही कळत नाही का, आमचं मशीन बिघडलं असं तुम्हाला वाटतं का? तेवढ्यातच ते सर तेथे येतात आणि विचारतात, काय चाललं इथे गोंधळ? त्यावेळी आता मॅडम म्हणतात की अहो ह्या सगुणाबाई ऐकतच नाही आहेत, त्या म्हणतायत की तुमच्या कॅम्प्युटरमध्ये काहीतरी बिघाड झाला आहे, मी वारंवार त्यांना सांगतीये ही तरी या अंगठ्यामध्येच गडबड आहे. तेव्हा हेच ते पेपर आहेत जे कांबळे वकील घेऊन आले होते, म्हणजे ह्याच त्या बाई आहे का? मी त्यांना म्हटलं होतं की या बाईला जरा समज द्या किंवा पोलिसांना मी लगेच इन्फॉर्म करतो, म्हणजे हिला अटक होईल. तेव्हा सगुणा खूप घाबरते, म्हणते की नको भिकाजी, आता त्या सरांना आणि मॅडमना पोलिसांच्या प्रकरणापर्यंत तुम्ही प्लीज जाऊ नका, आमची काहीही चूक नाही यात, असं म्हणून तो सगुणाला आता बाहेर घेऊन जातो. इकडे मंजुळा तिच्या रूममध्ये असते. त्याचवेळी मामा तेथे येतात आणि म्हणतात, मंजुळा तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. ती म्हणते, बोल ना दादा. तेव्हा मामा म्हणतात, अगं त्या स्वराला जरा समजावून सांग, कारण ती सारखी म्हणतीये की पिहूची आणि मल्हार सरांची होणारी DNA test थांबवा, पण आपल्याला असं कसं करता येईल? ते मंजुळा म्हणते, नाही, ते सत्य उघड व्हायलाच हवं असंही मला वाटतं, कारण मल्हार सरांना एवढे दिवस अंधारात ठेवायचं हे बरोबर नाही आहे. मोनिकाचं पितळ देखील उघड पडलं पाहिजे ना. त्यावेळी मामा म्हणतात, तू तिला समजावतेस ना मग? तेव्हा आता मंजुळा म्हणते, हो मी तिला समजावते, मी आता सगुणा आईकडे तिला भेटायला चालले आहे, मग जाता जाता स्वराला देखील घेऊन जाते. तेव्हा ठीक आहे असं आता निरंजन मामा म्हणतात. आता मामा तेथून गेल्यानंतर मंजुळा काहीतरी विचार करत असते. मग तेथून ती हॉलमध्ये येते, स्वराला आवाज देते. स्वरा तेथे येते आणि विचारते, काय झालं मंजुळा आई? तेव्हा आपल्याला आई आजीला भेटायला जायचं आहे, तू येतेस ना माझ्याबरोबर, चलच, मला तुझ्याशी थोडं बोलायचं पण आहे असं आता मंजुळा म्हणते. त्यावेळी स्वरा मनातल्या मनात विचार करते, आता मी सुद्धा आईबरोबर बोलणार आहे की मल्हार सरांची आणि पिहूची होणारी DNA test थांबव, कारण मला इथे पिहू हवी आहे, इथून कुठेही ती जायला नको असं आता ती स्वरा आता आवरण्यासाठी आतमध्ये जाते. त्याचवेळी मल्हार हा मंजुळासमोर येऊन उभा राहतो. त्याला तिचा खूप त्याला मागच्या सर्व काही गोष्टी आठवू लागतात. तेव्हा मंजुळा म्हणते, मल्हार सर मला माफ करा, पण अहो मी जे सांगते ना त्यावर विश्वास ठेवा. DNA टेस्टचे रिपोर्ट येईपर्यंत तरी माझ्याबरोबर बोला, माझ्यावर असा अविश्वास नका दाखवू तुम्ही. मल्हार म्हणतो अगोदर पुरावे आणि मगच माझ्याबरोबर बोल. आहे ना मंजुळा, प्रश्न फक्त माझ्या एकट्याचा किंवा मोनिकाचा असता तर वेगळी गोष्ट आहे, परंतु हे प्रकरण फक्त ह्या पिहूपाशी येऊन थांबतं, त्यामुळे मी तुला असं म्हणतोय. मल्हार आता तेथून गेल्यानंतर निरंजन मामा तितक्यात तेथे येतात. पूजेची तयारी करूनच बाहेर घेऊन येतात. त्यावेळी मंजुळा विचारते हे काय? तेव्हा मामा म्हणतात मलाही तुमच्याबरोबर यायचं आहे, देवी आईच्या मंदिरात जायचं आहे, कारण त्या DNA टेस्टचे सॅम्पल पाठवले आहेत ना ते मॅच होऊ देत असं आईसाहेबांनी देवाला साकडं घालायला सांगितलंय. त्यावेळी आता मंजुळा आणि स्वरा एकमेकींकडे पाहतच राहतात. त्यानंतर ते तिघेही आता बाहेर जायला निघतात. दुसरीकडे सगुणाला खूप टेन्शन आलेलं असतं. सत्याचा उलगडा झाल्याशिवाय तिलाही चैन पडणारच नसते. ती आता भिकाचं सारखं डोकं खात असते आणि म्हणते की काहीतरी कर बाबा, तिला इकडे बोलव नाही तर. तेव्हा आता ठीक आहे असं म्हणून भिका म्हणतो तूच फोन कर तिला आणि इकडे बोलव, म्हणजे सविस्तरपणे विचारता येईल. त्यावेळी आता सगुणा लगेच तिला फोन करते. दुसरीकडे मंजुळा, मामा आणि स्वरा हे तिघेही रिक्षातून खाली उतरतात. तेवढ्यातच मंजुळाला सगुणाचा आता फोन येतो. तेव्हा ती विचारते काय गं झालं आहे? तेव्हा सगुणा म्हणते अगं त्या रूमचं काम झालं, आपल्या हातात पैसेसुद्धा मिळाले, आता त्या पैशांचं काय करायचं पुढे तू बघ ना गं. मंजुळा म्हणते की खरंच का, मग ये तू मारुतीच्या मंदिराजवळ, आम्ही तिकडेच चाललो आहोत, दादासुद्धा आमच्याबरोबर आहे, तू येतेस का इकडे? त्यावेळी ठीक आहे असं आता सगुणा म्हणते आणि फोन ठेवून लगेच गाडीत बसते. इकडे मामा म्हणतात की मंजुळा तू आणि स्वरा तुम्ही दोघीही आईला भेटा, मग मी तेथे येतो किंवा तुम्ही इकडे या. ठीक आहे असं मंजुळा म्हणते आणि स्वरा व त्या दोघीही तेथून जातात. जाता जाता लगेच मंजुळा म्हणते हे बघ, पिहूची आणि मल्हार सरांची होणारी DNA test तू थांबवू नकोस. त्यावेळी स्वरा म्हणते तुला माहिती आहे काय, जर हे सत्य उघड पडलं तर तू ही दाढीवाल्या काकांची मुलगी आहे हे सत्य तिला समजलं तर ती म्हणाली मी त्यांच्याकडे जाणार नाही, मी अनाथ आश्रमात राहील. तेव्हा हे ऐकताच मंजुळाला वाईट वाटतं. ती म्हणते हे बघ, सत्य जरी बाहेर आलं ना तरीही काही प्रॉब्लेम नाही, कारण पिहू ही शुभंकर बरोबर तिकडे USला जाणार आणि मल्हार सरांसमोर सत्य आलंच पाहिजे असं मंजुळा ज्यावेळी म्हणते, सगुणा तेथे येते आणि तिलाच विचारते मग तू कोण आहे ना हे सत्यसुद्धा संपूर्ण जगासमोर उघड व्हायला हवं. आता मंजुळाला धक्काच बसतो. सगुणा म्हणते माझी मंजुळा तू नाही आहेस, नक्की माझी मंजुळा कुठे आहे आणि तू कोण आहेस? खोटी मंजुळा बनून तू इकडे तिकडे फिरतेस, तुला काही लाज वाटते की नाही असं म्हणून आता रागातच सगुणा ही मंजुळाकडून सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करते. मंजुळा आता खूप घाबरते पण म्हणते की मीच मंजुळा आहे. सगुणा म्हणते तू कोण आहे ना ते सत्य वदवून घेण्याची तयारी माझ्याकडे आहे, त्यामुळे तू मला सांगू नकोस, आता मी तुझ्याकडे बघतेच असं म्हणून आता तुला तलाठी कार्यालयामध्येच घेऊन जाते. तेव्हा आता ती तलाठी कार्यालयामध्ये आता मंजुळाला घेऊन चाललेली असते भिका आणि त्याचे दोन सहकारी देखील तेथे आलेले असतात.
मंजुळा आता खूप घाबरते. समोर पाहते तर मल्हार असतो. तो ट्रस्टचं काहीतरी काम त्या मंदिराजवळ पाहत असतो. त्याचवेळी आता मंजुळा त्याला पाहते आणि म्हणते, बापरे, मल्हारने जर मला पाहिलं ना तर सर्व विस्कोटच होऊन जाईल. या विचाराने ती सगुणाचा हात जोरात सोडवते, तेथून धूम ठोकते. त्याचवेळी आता स्वराला खूप मोठा धक्का बसलेला असतो. स्वरा म्हणते, ही माझी आई नाही मग कोण आहे ना? आता रस्त्यातच मध्ये पडलेली असते. त्याचवेळी भिका तिला सावरतो. ती म्हणते, मी राहू दे, मी ठीक आहे, पण त्या मुलीच्या अगोदर मागे तू पळ. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये स्वरा मामाला मिठी मारत म्हणते, ती आपली मंजुळा आई नाही आहे. दुसरीकडे सगुणा आता रागातच मंजुळाचे केस पकडते आणि म्हणते की अंगठ्याचे ठसे कधीही खोटं बोलू शकत नाही. एक वेळ माणसाचा चेहरा खोटं बोलेल, सांग तू नक्की आहेस तरी कोण? त्यावेळी आता मंजुळा म्हणते, मेली ती मंजुळा होती आणि मी वैदेही आहे. आता हे सत्य सर्वजण ऐकतात. तर आता सगुणाच्या हातात असणारे ते सर्व पेपर खाली पडतात. त्यावेळी स्वरा आणि निरंजन मामा हे सर्व बोलणं ऐकतात. त्या दोघांनाही धक्का बसतो. तर ती म्हणते, आई तू इथे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.